नमस्कार मित्रो हो, राज्य शासनाने महिलांसाठी सुरू केलेली नवीन योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आता या योजनेसाठी आपण पात्र आहात का या संदर्भातील थोडक्यात माहिती चला आपण लगेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्रो हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रो पाहूयात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आपण पात्र आहात का या संदर्भातील थोडक्यात अशी महत्त्वाची माहिती. हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना फक्त महाराष्ट्र राज्यातील महिलांसाठी सुरू करण्यात आलेली योजना आहे आणि या योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्यातील महिलांना दर महिन्याला 1500 रुपये मानधन DBT अंतर्गत थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. आता यासाठी नेमक्या कोणत्या महिला पात्र आहेत? तर मित्रो हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची पात्रतेची पहिली जी अट आहे ती म्हणजे जे लाभार्थी या योजनेसाठी अर्ज करणार आहेत ते लाभार्थी या महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणं आवश्यक आहे. त्याच महिला या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करू शकतात. त्यानंतर मित्रो हो, दुसरी पात्रतेची अट आहे ती म्हणजे ज्या महिला विवाहित आहेत, विधवा आहेत, घटस्फोटित आहेत, परित्यक्त्या आहेत, निराधार आहेत, अशाच महिला या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करू शकतात. आता या ठिकाणी मित्रो हो, आपल्याला क्लिअर झालेला असेल की महाराष्ट्रातील मुलींसाठी ही योजना नाही आहे. त्यामुळे बरेच जण सांगत आहेत की मुलींसाठी देखील ही योजना सुरू करण्यात आलेली आहे, तर मुलींसाठी ही योजना नाही, तर विवाहित असेल तर त्या महिलेला या योजनेचा लाभ घेता येतो. त्यानंतर मित्रो हो, तिसरी जी महत्त्वाची पात्रतेची अट आहे ती म्हणजे ज्या महिला विधवा आहेत, निराधार आहेत, परित्यक्त्या आहेत, घटस्फोटित आहेत, अशा महिला ज्या इतर शासकीय योजनांचा लाभ घेत नसतील अशा महिला या योजनेसाठी अर्ज करू शकतात. आणि जर त्या महिला याआधी संजय गांधी निराधार योजनेसारख्या योजनांचा लाभ घेत असतील, त्यांना जर शासनाकडून 1500 रुपये मानधन मिळत असेल तर त्या महिला या योजनेसाठी अर्ज करू शकत नाहीत. त्यामुळे लक्षात घ्या, जर तुम्ही घटस्फोटित, विधवा, निराधार, परित्यक्त्या महिला असाल आणि आपल्याला जर शासकीय योजनांअंतर्गत 1500 रुपये मानधन मिळत असेल, मग ते संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत असू दे किंवा इतर कुठल्याही शासकीय योजनेअंतर्गत 1500 रुपये जर मानधन आपल्याला मिळत असेल तर आपण या योजनेसाठी पात्र ठरणार नाहीत. आणि आपल्याला जर 1500 रुपयेपेक्षा कमी मानधन मिळत असेल तर मात्र तुम्ही या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करू शकता. पण तुम्हाला जे काही मानधन मिळतं त्या मानधनाच्या उर्वरित जे काही मानधन आहे ते तुम्हाला या लाडकी बहीण योजनेअंतर्गत दिलं जाईल. त्यानंतर मित्र हो, चौथी जी पात्रतेची अट आहे ती म्हणजे ज्या महिला लाभार्थी या योजनेसाठी अर्ज करणार आहेत त्या महिला लाभार्थ्यांचं वय हे 21 वर्षापासून 60 वर्षापर्यंत असलं पाहिजे. त्यानंतर मित्र हो, या योजनेची पाचवी जी अट आहे ती म्हणजे ज्या लाभार्थ्यांना अर्ज करायचा आहे त्या लाभार्थ्यांच्या नावावरती बँक खातं असणं गरजेचं आहे. त्या लाभार्थ्यांचं बँकेमध्ये खातं असणं गरजेचं आहे आणि ते खातं डीबीटीला देखील लिंक असणं गरजेचं आहे, कारण डीबीटी मार्फतच आपल्याला ह्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत 1500 रुपये मानधन दिलं जाणार आहे. त्यामुळे अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याकडे बँक खातं असणं आवश्यक आहे. त्यानंतर मित्र हो, पात्रतेची सहावी जी महत्वाची सगळ्यात अट आहे ती म्हणजे उत्पन्नाची. आता ज्या लाभार्थ्याचं वार्षिक कौटुंबिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे किंवा 2.5 लाखापर्यंत आहे, अशा महिला लाभार्थ्यांनाच या योजनेचा अर्ज करता येतो. तर मित्रो, अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्रतेच्या अटी नेमक्या काय आहेत याविषयीची ही होती थोडक्यात आणि महत्त्वाची अशी माहिती. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.